मी आज तुम्हाला अकबर बिरबलची गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचे नाव आहे कोंबडीची अंडी. एकदा अकबर बादशाला बिरबलची फजिती करायचं असं त्याने ठरवलं. म्हणून तो सांगत होता सगळ्यांना की माहिती आहे का, तलावामध्ये अंडी मिळतात, तुम्ही सगळे जा आणि सगळे अंडी घेऊन या. सगळे अंडी घेऊन येतात बाहेर. अकबर बादशाह म्हणतो, आता बिरबल तुझी टर्न, आता तू जा आणि माझ्यासाठी अंडी घेऊन ये. तो पण उतरतो आणि अंडे नाही, तो कुकूच कू असा आवाज करत बाहेर येतो. मग अकबर बादशाह विचारतात, अरे काय झालं, तू अंडे घ्यायला गेला होता, मग कुकूच कू आवाज का करतोय? मग तो सांगतो की अंडे तर कोंबडी देते, मी तर कोंबड्या, म्हणून मी अंडे कसं आणणार? असे प्रकारे अकबर बादशाला हे करता की आपण बिरबलला नाही हरवू शकत. अशी होती अकबर बिरबलची गोष्ट. बाय.